मी व्यंकट पाटील, माळंगी गाव रहिवासी आहे आणि इथं ग्रामपंचायतमध्ये सरपंच सदस्य म्हणून काम करतो आणि पहिलं पण मी सरपंच राहिलेलो आहे. आणि हा जो विषय झाला होता तलाट्यांचा शेतकऱ्याबरोबर शंकर लिंबराज म्हाळंकर यांचा परवा एक व्हिडिओ आला होता. त्या व्हिडिओमध्ये तलाट्यांनी त्याचा अनुदानाचा स्टॅम्प स्वीकारला नाही वारसाचा, म्हणून त्यांचं थोडं गैरसमज होऊन थोडी बाचाबाची झाली. तर त्याच्यामध्ये जे काय शंकर म्हाळंकरनी आरोप केले होते ते थोडक्यात रागाच्या भरातून केलेले होते आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्याकडून चुकून, त्याच्यामुळं ती सही नसल्यामुळं तलाट्याने घेतलेला नव्हता आणि आता सही केल्यानंतर त्यांनी स्वीकारलेला आहे. त्याच्यामुळे बाकी काय कुठली अडचण राहिलेली नाही, त्यांना अनुदान मिळून जाईल. परंतु त्यांनी जे केलेले आरोप होते ही थोडं रागाच्या भरात केलेले होते. ते शेतकरी माणूस आहे, त्यांना काय एवढं त्याचा अनुभव नाही बाबा पुढं चालून या व्हिडिओचं काय व्हायरल होईल काय नाही आणि याचे परिणाम काय होतील, एखाद्याची बदनामी होऊ शकते, एवढं समज नाही. शेतकरी माणूस आहे, त्याच्यामुळे बोलता बोलता रागाच्या भरात बोलून गेला. तर आज रोजी त्याचा ती बॉन्ड स्वीकारलेला आहे सही केल्यामुळं, तर पुढच्या गोष्टी कुठल्या त्यांना अनुदान मिळून जाईल. आणि तलाट्यावरचे आरोप सुद्धा केलेले आहेत ते थोडक्यात रागाच्या भरात केलेले चुकीचे आरोप असल्यामुळं ते पण माघारी घ्यायला तयार आहे. त्याचा काय विषय संपून जातो आता.
बोला अण्णा. माझा आज तलाठी साहेबांनी अर्ज स्वीकारला आहे अनुदानासाठी. जी काय माझ्याकडून चुकून अर्ज काय पडलंय म्हणजे ही काय आरोप केले ते बाबा रागाच्या भरात झालेले आहेत, ते आमचं मिटलंय.
बाळासाहेब आगळे ते आमचं शेतकरी आहे, त्यांनी थोडं रागाच्या भरात थोडं बोलले होते, ते आता त्यांनी माघार घेतलेली आहे, त्यांनी बॉन्ड स्वीकारला आहे तलाठी साहेबांनी.